नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की भारतीय वायुसेना म्हणजेच इंडियन एअरफोर्समध्ये काही वेकेन्सी आलेल्या आहेत. या वेकेन्सी जर पाहिल्या मित्रांनो तर भरपूर दहावीपासून ते जवळजवळ ग्रॅज्युएशनपर्यंत सगळ्याच शैक्षणिक अर्हतांसाठी ह्या वेकेन्सी आहेत मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, याचा जो फॉर्म ऑफलाईन भरायचा आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टींची पात्रता आहे, कोणकोणत्या गोष्टींच्या अटी आहेत आणि फॉर्म कसा भरायचा याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्यासोबत मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील आणि तुम्हाला इन फ्युचर भरतीसुद्धा करायची असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता. मित्रांनो, पाहूयात कशा प्रकारे नोटिफिकेशन आहे. तर पहिलं जे पोस्टल ॲड्रेस तुम्ही इथे बघू शकता, यावरती तुम्हाला जो ऑफलाईन फॉर्म तुम्ही भराल मित्रांनो, त्याचा जो ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे, म्हणजेच ज्या वेकेन्सीसाठी तुम्ही अप्लाय कराल. समजा की आता इथे लोअर डिव्हिजन क्लर्कची वेकेन्सी 10 आहेत, यामध्ये कास्ट वाईजसुद्धा इथे पूर्णपणे डिवायडेशन करून दिलेलं आहे. त्यामध्ये 10 वेकेन्सी समजा तुम्हाला अप्लाय करायच्यात, तर हा जो तुम्ही इथे बघू शकता ॲड्रेस दिलेला आहे, त्या ॲड्रेसवर तुम्ही पोस्टल ॲड्रेसवरती तुमचं जे काय आहे ते फॉर्म पाठवू शकता. हिंदी टायपिस्टसाठी एक वेकेन्सी आहे, कुकसाठी 12 वेकेन्सी आहेत, स्टोअर किपरसाठी 16 वेकेन्सी आहेत, त्यानंतर कार्पेंटरसाठी 3, पेंटरसाठी 3 वेकेन्सी आहेत, मल्टीटास्किंग स्टाफसाठी 53 वेकेन्सी आहेत मित्रांनो. त्यानंतर मेस स्टाफसाठी 7 आणि लॉन्ड्रीमॅनसाठी 3, हाऊसकीपिंग स्टाफसाठी 31 व व्हॅक्युलायझरसाठी 1, त्यानंतर सिव्हिलियन मेकॅनिकल ट्रान्सपोर्टर ड्रायव्हरसाठी 8 वेकेन्सी आहेत. टोटल अशा 148 वेकेन्सी वेस्ट बंगाल या पोस्टल ॲड्रेससाठी आहेत मित्रांनो. त्यानंतर ही ईस्टर्न एअर कमांड IF जे आहे यासाठी ह्या वेकेन्सी इथे दिलेल्या आहेत. त्यानंतर लोअर डिव्हिजन क्लर्क जे आहे मित्रांनो, यामध्ये एक वेकेन्सी आहे. त्यानंतर वेस्टर्न एअर कमांडचा आपण जर विचार केला मित्रांनो, म्हणजेच आपला पाहिलं तर इथे एक वेकेन्सी हिंदी टायपिस्टसाठी आहे, ती म्हणजे air officing commanding air force station अंबालासाठी. त्यानंतर next air force central account office यासाठी जर विचार केला तर air office commanding air force central accounts office lower division clerk 3 vacancy आहेत मित्रांनो इथे. तर अशा प्रकारे पूर्णपणे ह्या वेकेन्सी आहेत मित्रांनो. तुम्ही जर आपण विचार केला तर एक वेस्ट बंगालच्या ॲड्रेसवरती आहे, दुसरं तेजपूरच्या ॲड्रेसवरती आहे, चौथं हरियाणा आणि त्यानंतर न्यू दिल्ली, अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी ह्या वेकेन्सी आहेत मित्रांनो. पुढे जाऊयात. The number of vacancies may vary, म्हणजेच ह्यामध्ये दाखवलेलं आहे की ज्या गोष्टी म्हणजे जे तुम्ही समजा अनरिझर्व असाल, SC असाल, ST असाल, यांसाठी वेगवेगळ्या गोष्टी इथे डायरेक्टली डिवाईड करून दिलेल्या आहेत. पुढे जाऊयात मित्रांनो, person with benchmark disability PWD, तर यांच्यासाठी इथे वेकेन्सीज रिझर्वेशन दिलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढे जर गेलो तर एज लिमिट मित्रांनो ऑल पोस्टसाठी 18 ते 25 आहे. म्हणजे तुमचं एज जर 18 ते 25 असेल तुम्ही हा फॉर्म भरू शकता. एज रिलॅक्सेशन तुम्ही OBCसाठीच 3 वर्ष आहे, SC STसाठी 5 वर्ष आणि जे फिजिकल हँडिकॅप्ट वगैरे आहेत त्यांच्यासाठी 10 वर्ष इथे दिलेले आहेत. आता बघूया पोस्ट वाईज कशा कशा वेकन्सीजनुसार आपल्याला एज आणि आपल्याला शैक्षणिक अर्हता हवी आहे. तर पहिली पोस्ट आहे ती लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी तुमची लेवल 2चं असणार आहे. यामध्ये तुमचं 12वी पास असणं इथं गरजेचं आहे. त्यासोबत तुमचं टायपिंग असणं इथं गरजेचं आहे. त्यामध्ये तुमचं टायपिंग स्पीड जे आहे ते 35 वर्ड पर मिनिट इंग्लिश आणि 30 वर्ड पर मिनिट हिंदी तुमचं असणं इथं गरजेचं आहे. हिंदी टायपिंगसाठी सेम 12वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि टायपिंग असणं तुमचं इथं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी पोस्ट जी आहे मित्रांनो, तुम्ही लेवल 2ची इथं पाहू शकता की स्टोअर किपरसाठी 12वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि तुम्हाला experience in handling stores and keeping accounts in store of concern of repute in public private sector तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर बेस्ट आहे. Civil mechanic transport driver ordinary grade, यामध्ये तुम्हाला 10वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि त्याचसोबत तुमच्याकडे जे काय आहे ते holding valid driving licence for light and heavy vehicles असणं इथं गरजेचं आहे. कुकसाठी 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. तुमच्याकडे एक वर्षाचा कुकिंगचा एक्सपिरियन्स किंवा डिप्लोमा असेल तर बेस्ट आहे. पेंटरसाठी 10वी पास आणि त्याचसोबत तुम्ही जर ITI वगैरे केलं असेल तर ते सुद्धा बेस्ट आहे. कार्पेंटरसाठी 10वी पास आणि त्यासोबत ITI किंवा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर बेस्ट आहे. हाऊसकीपिंगसाठी 10वी पास असणे तर फक्त गरजेचं आहे. लॉन्ड्रीमॅनसाठी मित्रांनो 10वी पास आणि एक वर्षाचा एक्सपिरियन्स धोबी from any organisation institute. Mess स्टाफसाठी मित्रांनो 10वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि एक वर्षाचा एक्सपिरियन्स असणं इथं गरजेचं आहे. मल्टीटास्किंग स्टाफ म्हणजे MTSसाठी तुम्हाला 10वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे एक वर्षाचा वॉचमॅन, लास्कर और हे काय ऑपरेटर वगैरे आहेत, गार्डन वगैरे, याचा एक्सपिरियन्स असणं इथं गरजेचं आहे. आणि लास्ट जी पोस्ट आहे मित्रांनो, तुम्हाला 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढे गेलो आपण समजा मित्रांनो, तर पुढे गेल्यानंतर तुम्ही ते बघू शकता की अशा प्रकारे पूर्णपणे मोड ऑफ सिलेक्शन वगैरे दिलेलं आहे. तुम्हाला पूर्णपणे जी काय आहे ते ॲप्लिकेशन तुम्हाला सुरुवातीला लिहायचं आहे. त्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला नमूद केल्यानंतर तुम्हाला एक जर तुम्ही टायपिस्ट वगैरे यासाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल, तुम्हाला टायपिंग टेस्ट वगैरे या सगळ्या गोष्टी द्यायच्या आहेत. तर आपण जर विचार केला की ही एक्झाम कशी असणार आहे, त्यामध्ये फिजिकल वगैरे काही नाही आहे. यामध्ये रिटन टेस्ट आणि स्किल टेस्ट, म्हणजे तुम्हाला फिजिकलमध्ये फक्त काय तुमचं हाईट वेट मापलं जाणार आहे, बाकी काय नाही आहे. बाकी तुम्हाला रिटन टेस्ट द्यायचे आणि त्यानंतर स्किल म्हणजेच तुम्ही समजा ड्रायव्हरसाठी फॉर्म भरताय, कुकिंगसाठी फॉर्म भरताय, हाऊसकीपिंगसाठी फॉर्म भरताय, तर याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्वालिफाय करायच्या आहेत, बाकी काय द्यायचं नाही आहे. त्याच्यानंतर पुढे गेले तर लास्ट डेट जी आहे मित्रांनो, लास्ट डेट ॲप्लिकेशन आल्यापासून 30 दिवसापर्यंत आहे. म्हणजे हे ॲप्लिकेशन जे आहे ते 17 मेला प्रदर्शित झाले मित्रांनो. तर 17 मे ते जवळजवळ 16 जूनपर्यंत हे फॉर्म तुम्ही कधीही भरू शकता. त्यानंतर डॉक्युमेंट्स वगैरे तुम्हाला कोणते लागतील, काय लागतील, ह्याबद्दल तुम्हाला पूर्णपणे डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल माहिती दिली जाईल. त्याचबरोबर तुम्हाला आता मेन जी गोष्ट आहे ती म्हणजे काय, तर तुम्हाला हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा मी पुढे सांगेल मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची, ते म्हणजे काय, तर application form duly typed in English and Hindi with recent Photograph passport size duly self attested, म्हणजे तुम्हाला त्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला तुमचा जो फोटो लावायचा आहे तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून लावायचा आहे. आणि त्यानंतर एनी अदर सपोर्टिंग जे काय तुम्ही डॉक्युमेंट लावाल ते सुद्धा सेल्फ अटेस्टेड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला इन्व्हलप जे आहे म्हणजे envelope with stamp ₹10 pasted, तुम्हाला आतमध्ये एक इन्व्हलप टाकायचं, त्यामध्ये तुम्हाला 10 रुपयाचा जो काय एक स्टॅम्प आहे तो तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर address should be typed in English, Hindi, separate application for each post should be forwarded, applicant to be mention clearly on the envelope. म्हणजेच तुम्ही जर जेही तुम्ही इन्व्हलप टाकाल मित्रांनो, त्या इन्व्हलपच्या वरती तुम्हाला application for the post of जे काय तुमची पोस्ट ऑफ असेल त्याच्यावरती तुम्हाला ते पोस्ट ऑफ जे काय असेल ड्रायव्हर अँड कॅटेगरी जी काय असेल ती तुम्हाला इथे नमूद करायची. म्हणजे तुमची सगळ्या गोष्टी तुम्हाला परफेक्ट करायच्या तर तुमचा फॉर्म व्हॅलिड धरलं जाईल. आणि तुम्ही एकपेक्षाही जास्त फॉर्म भरू शकता, फक्त प्रत्येक ॲप्लिकेशनसाठी वेगवेगळा फॉर्म इथं भरायचा यांनी असं सांगितलेलं आहे. बाकी फीज वगैरे मित्रांनो कोणतीच नाही आहे हे फॉर्म भरण्यासाठी, तुम्ही हा फॉर्म डायरेक्टली भरू शकता कोणतीही फीज न देता. आता परफॉर्म फॉर ॲप्लिकेशन पूर्णपणे इथं दिलेलं आहे, परंतु आपल्याकडे डायरेक्टली परफॉर्म आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता फॉर्म कसा भरायचा मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. चला तर मित्रांनो आता बघूया आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे. फॉर्म भरताना मित्रांनो खूप काळजी घ्यायची, छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. ते म्हणजे काय, तर आपल्याला application for the post of जे काय तुमचं पोस्ट असेल, म्हणजे तुम्ही ड्रायव्हरसाठी फॉर्म भरताय, कुकसाठी फॉर्म भरताय किंवा जे काय असेल त्या गोष्टीसाठी फॉर्म भरताय तुम्हाला इथे नमूद करायचे आहे. त्याच्यानंतर इन युनिट म्हणजेच तुम्ही ज्या काही युनिटसाठी पोस्ट भरताय, जसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं की दिल्ली, हरियाणा, बंगाल ज्याही युनिटसाठी तुम्ही फॉर्म भरताय तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर पोस्ट अप्लाइड फॉर पुन्हा एकदा तुम्हाला तिथे अप्लाइड पोस्टचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर नेम ऑफ कॅन्डिडेट, तुमचं नाव जे आहे तुमचं ब्लॉक लेटर म्हणजेच कॅपिटलमध्ये लिहायचं आहे. तुमचं paste a self attested photograph, तुमचा फोटो जो आहे तो तुम्हाला पूर्णपणे अर्धी साईन फॉर्मवरती आणि अर्धी साईन फोटोवरती असं करून तुम्हाला इथे चिकटवायचं आहे. मागे तुमचं नावसुद्धा लिहायचं आहे. त्यानंतर फादर नेममध्ये तुमचं पूर्णपणे ब्लॉक लेटर, जेवढंही तुम्ही ज्याही गोष्टीबद्दल तुम्हाला कॅपिटलमध्ये लिहायचे आहेत मित्रांनो. डेट ऑफ बर्थ तुमची नमूद करायची आहे. त्याच्यानंतर तुमचं attach copy of birth certificate self attested, तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट तुमच्या पूर्णपणे साईनमध्ये अटेस्टेड करून द्यायचं आहे. त्यानंतर एज ऑफ लास्ट डेट, म्हणजे तुम्ही जेव्हाही फॉर्म भरताय मित्रांनो त्यावेळी तुमचं एज नमूद करायचं. त्यामध्ये कसं तर तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एज कॅल्क्युलेटर असं टाईप करायचं आहे. एज कॅल्क्युलेटर टाईप केल्यानंतर मित्रांनो तुमची आजची तारीख आणि तुमची बर्थ डेट हे तुम्ही टाईप केल्यानंतर तुम्हाला इयर्स, मंथ आणि डेट या सगळ्या गोष्टी मिळून जातील. त्यानंतर ॲड्रेस ऑफ करस्पॉन्डन्स, तुमचा हाऊस नंबर, तुमचं पोस्ट ऑफिस, डिस्ट्रिक्ट, स्टेट आणि पिनकोड तुम्हाला परफेक्ट नमूद करायचा आहे. आधार कार्डवरती असेल तो नमूद केला तर बेस्टच राहील. तुमचा परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस जर सेम असेल तर अजूनही बेस्ट होऊन जाईल मित्रांनो. सेम तुम्हाला दोन्ही गोष्टी एकच त्या ठिकाणी लिहायच्यात. कास्टमध्ये तुमचं जे काय असेल, तुमची जनरल, OBC, SC caste जी असेल तुम्हाला इथे नमूद करायचे. जर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरणार असाल तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इथे लावणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढे जाऊयात. एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं 12वी असेल, 10वी असेल, जे काय असेल तुम्हाला इथे नमूद करायचं आहे, त्याचेसुद्धा आपल्याला सर्टिफिकेट इथं लावणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर एनी अदर क्वालिफिकेशनमध्ये तुमचा एक्सपिरियन्स जर असेल, तुम्ही समजा ITI केलं असेल किंवा काही केलं असेल एक्स्ट्रा, तर तुम्हाला इथं नमूद करायचं आहे. त्यानंतर पुढे जाऊयात मित्रांनो, तर तुम्हाला टेक्निकल ट्रेनिंग एक्सपिरियन्स असेल तो कुठला ते तुम्हाला इथं नमूद करायचं आहे. त्यानंतर डोमासाईल, जसं आता महाराष्ट्रातून फॉर्म भरतोय तुम्हाला इथं महाराष्ट्र लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अटॅच सेल्फ अटेस्टेड कॉपीसुद्धा इथं करायची आहे. पुढे जाऊन तुम्हाला तुमचं सिग्नेचर लिहायचं आहे आणि डेट तुमची जी काय असेल फॉर्म भरताना टाकता ती टाकायची आहे. पुढे जाऊयात मित्रांनो, फॉर ऑफिशियल रेकॉर्ड ओनलीमध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, डायरेक्टली अक्नॉलेजमेंट कार्डमध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला पोस्ट ऑफवरती तुम्हाला जे काय आहे ते तुमची पोस्ट इथे नमूद करायची आहे. त्यानंतर नेम लिहायचं आहे, फादर नेम लिहायचं आहे, फोटो लावायचा आहे आणि ॲड्रेस ऑफ करस्पॉन्डन्स जो तुमचा परफेक्ट ॲड्रेस आहे तो तुम्हाला इथे नमूद करायचा आहे. पिनकोडपर्यंत जे काय आहे ते तुम्ही नमूद करायचं आहे. बाकीच्या चौथा आणि पाचवा पॉईंट जो आहे मित्रांनो तो तुम्हाला इथे नमूद करायचा नाही आहे, ते डायरेक्टली ऑफिसमधून तुम्हाला येऊन जाईल. बस इथे साईन वगैरे काही करायची नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जेव्हा पूर्णपणे परफेक्ट कराल तेव्हा तुम्ही हा फॉर्म भरला जाईल. आता पुढे काही गोष्टी मित्रांनो तुम्हाला लक्षात घ्यायच्या त्या काय कोणत्या आहेत तुम्हाला थोडक्यात मी दाखवतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, मार्केटमधून तुम्हाला दोन इन्व्हलप आणायचे आहेत मित्रांनो. जसं एक छोटा इन्व्हलप झाला आणि एक मोठा इन्व्हलप झाला मित्रांनो. तर या मोठ्या इन्व्हलपमध्ये तुम्हाला सगळे तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते सेल्फ अटेस्टेड जे काय असतील ते तुम्हाला ह्या इन्व्हलपमध्ये टाकायचे. सोबत हा फॉर्म जो आहे तुम्हाला ह्याच इन्व्हलपमध्ये टाकायचा आहे. परंतु जे तुम्ही छोटं इन्व्हलप आणाल जे त्यात तुमचा फॉर्म भरेल त्यामध्ये एक 10 रुपयाचा स्टॅम्प असलेला एक जे काय स्टॅम्प पेपर तुम्हाला यामध्ये स्टॅम्प पेपर नाही सॉरी जे तिकीट असतं आपण म्हणू तिकीट, ते तुम्हाला स्टॅम्प तिकीट तुम्हाला यावरती 10 रुपयाचं जे काय ते तुम्हाला याच्यावरती लावायचं आहे आणि त्यात तुमचा परफेक्ट पत्ता तुम्हाला असं इथं लिहून द्यायचा आहे. आणि वरती तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, ह्या इन्व्हलपच्या वरतीच तुम्हाला सॉरी या इन्व्हलपच्या वरती तुम्हाला काय करायचं आहे, इथं पोस्ट आणि तुमची कॅटेगरी इथं नमूद करायची, म्हणजे तुम्ही कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरताय आणि तुमची कॅटेगरी कोणती आहे तुम्हाला इथे नमूद करायचं. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी काळजी घ्यायच्या आहेत मित्रांनो. या काळजी घेतल्या तरच तुम्हाला हा फॉर्म भरताना कोणतीही अडचण येणार नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, तुम्हाला इन फ्युचर भरती होत असेल तर आत्ताच्या आत्ता आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या नव्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.